आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो तूर आपली कशी आहे आणि कशा पद्धतीने पाणी द्यायचं तुरीला. मित्रांनो आता हे तुरीमध्ये दांड पाडलेले लोक काय करतात, ही जी तासोटी असते ना, ही तासोटी पाणी देतात लोक. अशी केल्याने काय होते, तुरीची फुलगळ होते आणि दोन्ही तुझ्या मधोमधी पाणी दिलं ना फुलगळ होत नाही. तुम्हाला दाखवतो आता तूर ब फुल आणि वादी अवस्थेत आहे, बघू शकता. भरपूर माल पाकलेला सुद्धा आहे. हे बघा तुरीला पाणी सुद्धा आहे. लोक म्हणतात तुरीची फुलगळ होते, काही होत नसतं पाण्याने, फक्त पाणी देण्याची स्टेप माहिती पाहिजे. हे बघा किती प्रकारे माल लागलेले, किती प्रकारे फुलं आहेत. फक्त पाणी देण्याची ही स्टेप आहे आणि पूर्ण काळीची जमीन आहे ही, बघू शकता. हे अशा प्रकारे मित्रांनो मध्ये दांड पाडायचे आणि अशा पद्धतीने पाणी द्यायचं. अशामुळे तुरीला तुम्ही माल बघू शकता मित्रांनो. काळीच्या रानात दोन पाणी दिलेले आहेत पहिले. ह्या पद्धतीने पाणी द्यायचं मित्रांनो, कोणतीही तुरीची कधीच फुलगळ होणार नाही. आणि इथं जर असं मधोमधी पाणी दिलं ना तुरीला एकदम शॉक बसतो, शॉक बसलं की फुलगळ होते, त्यामुळे आपल्याला माल पकत नाही. बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीमध्ये माल आहे, जसे गोंडे लागतात ना तशा पद्धतीने माल आहे. सकाळचे मित्रांनो साडेआठ ते नऊ वाजले असतील, लाईव्ह तुम्हाला दाखवतो. त्यामुळं तुरीला पाणी देण्याची पद्धत फक्त अशीच असते. कधीही तुरीला फक्त दांडामध्ये पाणी द्यायचं, पाहिजे तितकंच पाणी घेणार तूर आणि तुरीचे फुल कधीच गळणार नाही. मला इकडून ह्या साईडला सुद्धा दाखवतो. हे बघा फक्त मी मधोमधी दांड भिजलेले आहेत आणि तुरीला माल बघसान का मित्रांनो, बघू शकता आपली गावरान तूर आहे, कोणती अशी नवीन क्वालिटी नाही काय नाही. गावरान तुरीचा माल बघू शकता तुम्ही, पूर्ण लोंब गेलेली तूर. अशा स्टेपमध्ये पाणी असेल तर मित्रांनो भरपूर उत्पन्न होणार.
हीच पद्धत धरायची मित्रांनो कधी पाणी देण्यासाठी तुरीला माल. म्हणजे मित्रांनो हे तरी मी काठावर आहे, मधामध्ये खूप माल धरलेला आहे. तुम्हाला जर बघायचं असलं तर दाखवतो मी. हे बघू शकता, काळीचं रान आहे मित्रांनो. लोक म्हणतात तुरीला पाणी गरज नाही, काही होत नाही मित्रांनो, फुलगळ होत नाही, काही होत नाही तुरीची. फक्त तुरीला अशी मधोमध दांडात पाणी द्यायचं. हे बघू शकता आतमध्ये पाणी नाही आहे. हे बघू शकता मधोमधीच पाणी आहे फक्त. हे बघा पूर्ण लवून गेलेलं आहे मालाने. बघू शकता कसा माल मित्रांनो. मध्ये फुलं तितकेच आहेत, शेंगा तितक्याच आहेत मित्रांनो, वाद्या तितक्याच आहेत. ह्या पद्धतीने कधी बी तुरीला पाणी द्यायचं मित्रांनो, फक्त असं मधोमध पाणी द्यायचं. आता एक शेवटची फवारणी घेतली ना मित्रांनो, आपली एकदम साधारणमध्ये फवारण्या करायच्या मित्रांनो, काही नाही, फक्त तुरीचं नियोजन सांभाळायचं पद्धत. आता हे गावरान तूर आहे मित्रांनो. लोक सांगतात ही जात ती जात, काय ना मित्रांनो, हे बाई गावरान तूर आहे लाल आपली, घरचं बियाणे. फक्त मित्रांनो तुरीचं नियोजन सांभाळलं, फवारणी आणि सगळी स्टेप टायमाच्या टायमाला केली ना तुरीला काहीच अडचण येत नाही. आता मी पहिली फवारणी नेटिव्हची घेतली होती मित्रांनो, बुरशीनाशक आणि त्याच्या संगीत इमोमॅक्टिन. तुमचं कोणतंही माल धरण्याचं औषध काहीच नाही मित्रांनो, काहीच मारलं नव्हतं. बघू शकता याच्यात जवळपास मित्रांनो शेंगा निब्बर झालेले आहेत. हे बघा हे. आणि आता एक स्पेशलिस्ट आता आळी पडलेली मित्रांनो आभाळामुळं, फक्त प्रोपेक्स मारायचं आणि संग एक साधं बुरशीनाशक. चला भेटू मित्रांनो दुसऱ्या टॉपिकमध्ये.